अधिवेशनाबाबत आजच्या या सभेला प्रमुख उपस्थिती म्हणून आपल्या अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे सन्माननीय राष्ट्रीय कार्याध्यक्ष युसुफभाई, आपले महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सन्माननीय कैलास बापू देशमुख, आपल्या पत्रकार संघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष राजेंद्र राजेंद्रभाऊ भुरे, प्रदीपभाऊ जोशी, सन्माननीय मेंढे सर, आमचे राष्ट्रीय सचिव अशोकरावजी पवार, आपले प्रदेश सल्लागार अरुणभाऊ कुलते, आपले जिल्हाध्यक्ष सुधाकरराव टिपरे, भूषणभाऊ यावले आणि प्रदेश सरचिटणीस राजेंद्रभाऊ ठाकरे, तसेच आपले सन्माननीय ज्येष्ठ मौर्यजी आणि सर्व या बैठकीला उपस्थित सर्व आपले पत्रकार संघा संघाचे सर्व आता या आज या ठिकाणी जे तालुकाध्यक्ष नियुक्त झाले ते सर्व तालुकाध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व कार्यकारिणीचे सन्माननीय सदस्य. आपल्याला प्रास्ताविकामध्ये आपले सन्माननीय उप प्रदेशाध्यक्ष कैलासबापू देशमुख यांनी चंद्रपूरला तीन मे आणि चार मेच्या अधिवेशन अधिवेशनाबाबत माहिती दिली आहे. चंद्रपूर जिल्ह्यात भद्रावती येथे ते अधिवेशन होणार आहे, परंतु भद्रावतीमध्ये अधिवेशन होत होत आहे, परंतु त्या अधिवेशनाच्या निमित्ताने भद्रावती आणि चंद्रपूर या सभोवताल जे प्रेक्षणीय स्थळे आहेत, तिथे चंद्रपूरला भुयारात का कालीमातेचं मंदिर आहे, तिथे आपल्याला बा सन्माननीय आपले जे पूर्ण जागतिक त्यांचा म्हणजे एक आदर्श घेतला जातो बा बाबाजी बाबा आमटेजी आणि अन्य अजून भरपूर आपल्याला त्या ठिकाणी त्या सभोवताल आपल्याला पाहण्याजोगं प्रेक्षणीय स्थळं आहेत. तर या सर्वाचा त्या अधिवेशनात आपण आल्यानंतर तो आपल्या सर्वांना लाभ घ्यायचा आहे. मुख्य कार्यक्रम तर आपला चार मेला आहे, परंतु तीन मेला आपण तिथं यावं, त्या भागाचा त्या आपण दौरा करावा, तेथील प्रेक्षणीय स्थळं पाहावी. आणि उन्हाळा आहे, पण उन्हाळा त्या आपण त्यात त्या दृष्टीने सकाळी आपल्याला कसं म्हणजे आपले तिथले स्थळं पाहता येईल आणि दुपारला कसे पाहता येईल त्या दृष्टीने ते, ते नियोजन तुम्हालाच करायचं आहे. आपल्याला आपले बापूसाहेबांनी सांगितलं आहे का आपला हा अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ हा एक परिवार आहे. आपल्या पत्रकार संघामध्ये कोणताही म्हणजे असं राजकीय पक्षाचा म्हणजे हेवे दावे नाही किंवा हे काँग्रेस किंवा भाजप किंवा राष्ट्रवादी, आपल्या या पत्रकार संघामध्ये सर्वच पक्ष पक्षाचे स सन्माननीय पदाधिकारी आहेत, नेते आहेत, कार्यकर्ते आहेत. म्हणून आपल्याला या पत्रकार संघामध्ये आपण हा पक्षपात आपण बाजूला ठेवलेला आहे. आणि त्यानंतर नवीन नवीन आपल्याला ऐकवास मिळत आहे, आपला आर एन आयने या देशभरातील लाखो वृत्तपत्रे बंद करण्याचा एक प्रकारे जी आर काढलेला आहे आणि ते स्क्रुटनी करून त्यामध्ये अनेक अनेक त्रुट्या दाखवून ते वृत्तपत्र कसे बंद पडेल, साप्ताहिक वृत्तपत्र तर जवळपास म्हणजे ते बंद करण्याच्या मार्गावर लागलेले आहे. म्हणून आपण एक या माध्यमातून आपल्याला ते एक देशव्यापी तो लढा कसा उभा करता येईल, आपल्याला आपला पत्रकार संघ पूर्ण महाराष्ट्रात नाही आहे, पूर्ण इकडे गुजरातमध्ये आहे, राजस्थानमध्ये आहे, मध्य प्रदेशमध्ये आहे. आपले रमाकांतजी मोरे मध्य प्रदेशमध्ये चांगलं कार्य करीत आहे, तिकडे राजस्थानला मणिलालजी चांगलं कार्य करत आहे, तिकडे छत्तीसगडला आपले राम ठाकूर म्हणून आहे ते चांगलं कार्य कार्य करीत आहे. आणि हा जे आपला जे आपण या लढ्याला उभारत आहोत, या लढ्याच्या माध्यमातून अनेक राज्यातील लोक, पत्रकार लोक आपल्या संघटनेशी जुळत आहे. हा पत्रकार संघ आम्ही जे समजा सन्माननीय सर्व पदाधिकारी आहोत, हा म्हणजे आम्ही चालवणारा चालवणारा असा पत्रकार म्हणजे असा कोणी समजून न घेता हा जो पत्रकार संघ आहे हा माझा माझा पत्रकार संघ आहे आणि या पत्रकार संघाला आपल्याला कसं समोर नेता येईल या दृष्टीने सर्वांनाच कार्य करायचं आहे. नुसतं म्हणजे आता अंजनगाव सुद्धा रहमान भाई आहे, सुधाकरराव आहे किंवा इकडे प्रदेश सल्लागार अरुण भाऊ आहेत, म्हणजे हे एकट्या दुकट्याचं का काम नाही आहे, आपल्याला सर्वांना याच्यात हातभार लावायचा आहे. जेव्हा आपण सर्व आपण यामध्ये हातभार लावू तेव्हा आपल्याला शासनावर तो दबाव निर्माण करता येईल. आपल्याला आता माहीत आहे, आता जवळपास म्हणजे मला वाटतं सहा सातच दिवस झाले आपल्या महाराष्ट्र सरकारने एक आदेश काढला होता का मंत्रालयात दुपारी दोन नंतर पत्रकारांना जाता येईल, दोनपर्यंत जाता येणार नाही. जेव्हा ते आपल्याला ते कळलं तेव्हा लगेच आपण त्या दिवसभरात मुख्यमंत्री, मंत्रालयाचे सचिव, त्यानंतर माहिती माहिती मंत्री, अनेक जणांना म्हणजे ऑनलाईन म्हणजे ईमेल टाकून त्यांच्याशी त्यांच्या ओ एस डीशी संपर्क साधून आपण तो आदेश एका चोवीस तासात तो मागं घ्यायला लावला. तुम्ही नाही तर याच्यात फोन घ्या. म्हणजे आपल्या अखिल अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचं ते एक वजन आहे. असं वजन आपल्याला त्या आपल्या या प्रत्येक विभागात आपल्याला ते निर्माण करायचं आहे. तुम्हाला तुमच्या गावामध्ये, तुमच्या तालुक्यामध्ये, तुमच्या जिल्ह्यामध्ये असं ते आपण जेव्हा एकमेकाला असं म्हणजे हातभार लावू तेव्हा आपलं ते संघटन वाढेल. आणि त्या दृष्टीनंच मी सर्वांना विनंती करेल की आपण एक माझा हा पत्रकार संघ, मी या पत्रकार संघाचा कार्यकर्ता, मी या पत्रकार संघाचा पदाधिकारी आहो, या दृष्टीने आपल्याला कार्य करायचं आहे. आपल्या पत्रकार संघामध्ये असं कोणी मानधन तत्वावर म्हणा किंवा असं पगारी म्हणून किंवा कोण्या आपलं एक ऑफिस म्हणून आपलं असं कोणी कार्य करणार असं कोणी नाही आहे. आपल्याला तर एकमेकांना सर्वांना चाल चालव चालवायचं आहे. आपले बापूसाहेब त्यांची न बोलता पण त्यांनी ते मोबाईलवर मेसेजद्वारे म्हणजे इतकं ते चार्जिंग ठेवलं की मग त्या त्यांच्या त्या मेसेजमुळे कितीतरी समजा लोक जुळले गेले. म्हणून माझी त्याच माध्यमातून या माध्यमातून सर्वांना विनंती आहे की आपण गुड मॉर्निंग किंवा समजा आता अनेक जे सुविचार वगैरे मेसेज टाकतो त्यापेक्षा या सप्ताहात दिवस न म्हणता किंवा आठवड्यातून तीन चार तास जरी काढले त्या या सप्ताहात माझ्याकडून चार लोक जोडले गेले किंवा मी या जिल्ह्यामध्ये संपर्क केला किंवा मी त्या राज्यामध्ये संपर्क केला तर एक प्रकार पत्रकार संघाला एक तो आधार होईल. मी म्हणजे आपण या ठिकाणी आहात, आपण अमुक अमुक तालुक्याचे समजा अध्यक्ष आहेत किंवा सदस्य आहे, कोणी जिल्ह्याचे समजा अध्यक्ष आहे किंवा सल्लागार आहेत, तर त्यांनी त्या जिल्हापुरतं मर्यादित न राहता व बाकीच्या जिल्ह्यामध्ये, बाकीच्या राज्यामध्ये आता अनेक आपले परिचय असतात, नातेवाईक असतात, त्या माध्यमातून आपण जर आपल्या या पत्रकार संघाला एक तो एक सेवा करण्याचा आधार दिला तर आपल्याला खूप काही चांगलं करता येईल. आणि आताच मेंढे सरांनी जे सांगितलं का शासन हे विधेयक आणत आहे ते बरोबर आहे, मेंढे सरांनी बरोबर सांगितलं. म्हणून आपल्याला तो दबाव चांगला वाढवण्याकरता प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपल्याला ते आपल्याला संघटन वाढवावं लागेल, त्या दृष्टीने आपल्याला ते कार्य करावं लागेल. नाहीतर पत्रकार कसे कमी होतील, वृत्तपत्र बंद झाले तर पत्रकारिता कमी होईल, त्याच्यामुळं वृत्तपत्रही बंद होऊ नये हे सुद्धा आपल्याला ते लक्षात ठेवावं लागेल. त्यासाठी आपल्याला दवा निवारणा करावा लागेल. आताच आमच्या बापूसाहेब जळगावहून आल्यानंतर आमची अगोदर मिटिंग झाली, त्या मिटिंगमध्ये आमची चर्चा झाली तर बापूसाहेबांच्या माध्यमातून डि डिजिटल मीडिया म्हणून एक आपल्या पत्रकार संघा अंतर्गत एक आपण स्पेशल एक त्याला एक उपसमिती म्हणता येईल किंवा एक स्पेशल एक वर्ग म्हणता येईल किंवा त्या एक स्पेशल विभाग म्हणता येईल, तो विभाग बापूसाहेबांच्याच अध्यक्षतेखाली आपण सुरू करत आहोत. कारण जसं प्रिंट मीडिया आहे त्याचप्रमाणे डिजिटल मीडिया मीडियासुद्धा आपल्याला आवश्यक आहे. कारण प्रिंट मीडियाचा आज सकाळी एखादी घटना घडली तर वृत्तपत्रामध्ये ते प्रिंट मीडिया दुसऱ्या दिवशी बातमी येते, पण डिजिटल मीडिया अशी आहे आज जर बातमी घडली आता तर जस्ट पाच मिनिटात ते ब्रेकिंग न्यूज होऊन प्रकाशित होते. म्हणून बापूसाहेबांच्या अध्यक्षतेखाली तो डिजिटल मीडियासुद्धा आपण आपल्या पत्रकार संघामध्ये आजपासूनच कार्यरत होत आहे आणि ते बापूसाहेबांनी ते जबाबदारी स्वीकारलेली आहे. त्याचप्रकारे वृत्तपत्र जे बंद होत आहेत साप्ताहिक प्रमुख प्रमुख ते साप्ताहिक बंद होऊ नये म्हणून आपण याच आपल्या पत्रकार संघाअंतर्गत वृत्तपत्र संपादक मालक हा सुद्धा एक आपण एक एक आपण एक समिती आपण आपल्या या पत्रकार संघ आपण अंतर्गत आपण तयार करीत आहोत, ज्याच्यामुळं ते वृत्तपत्रामध्ये ज्यांचे जे साप्ताहिक आहे त्यांचे जे संपादक मालक आहे, मालक संपादकच आहेत, तर त्यांची एक वेगळी कमिटी कमिटी केली तर ते एक आपल्याला राज्य शासनावर आपल्याला तो एक दबाव निर्माण करता करता येईल. त्या दृष्टीने आपल्याला ते एक एक माध्यम तयार होईल, त्या दृष्टीने सुद्धा आपल्याला ते कार्य करायचं आहे. सन्माननीय आपले प्रदेश सल्लागार अरुणभाऊ जी आहेत, तर मी त्यांना विनंती करेल की आपल्याला या अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघा अंत अंतर्गत ते जे वृत्त साप्ताहिक वृत्तपत्र आहेत, काही पाक्षिक आहेत, या लोकांना कॉन्टॅक्ट करून त्यांना आपले अरुण भाऊ आहेत आणि राजेंद्र भाऊ आहेत, मी या दोघांनाही म्हणेल की आपण ती जबाबदारी स्वीकारावं, कारण एका एकाने अलग अलग जर समजा ते कार्य हाती घेतलं तर ते एक आपल्याला तो एक दबाव निर्माण करण्याकरता राज्य शासनावर आणि केंद्र शासनावर ते चांगलं होईल. म्हणून मी या स सभेच्या निमित्त विनंती करेल का बा अरुण भाऊ आणि राजेंद्र भाऊ यांनी हे वृत्तपत्र संपादक मालक हा एक कमिटी ते त्यांचे साप्ताहिकचे मालक संपादक यांनी ते त्यांचं एकत्रित करून त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून ते एक यादी तयार करावी आणि ते तुम्हीच त्यांचं ते गठीत करावं.
त्यांचे प्रमुख ते प्रमुख म्हणून
त्यांचे प्रमुख अरुण भाऊ कुलते आणि राजेंद्रजी भुरे हे दोघं हे.
यांचे.
आणि आपल्याला अधिवेशनाची तयारी करायची आहे तर त्या दृष्टीने प्रत्येक भागातून तुम्हाला गाडी करून निघावं लागेल आणि इतका मोठा कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाकरता काही ना काही समजा आपल्याला फुलं फुलाची पातळी म्हणून काही वर्गणी आपल्याला संघटना देता आली का. आपण घरी एखादं लग्न करतो तर त्या लग्नामध्ये समजा काय काय समजा करावं लागतं तुम्हाला माहीतच आहे. म्हणून एक एवढं मोठं राज्यस्तरीय अधिवेशन, त्या अधिवेशनामध्ये आपल्याला सर्वांना समजा पाहुणे बोलावणं, त्यांची व्यवस्था, आपली आमची सर्वांची व्यवस्था, म्हणून माझं या निमित्ताने म्हणजे संघटनेला योगदान द्यावं लागेल, त्याचप्रमाणे तुम्हाला जे जावं लागेल त्या येण्या जाण्याचा जो खर्च तो सुद्धा त्या त्यामध्ये इन्क्लूड करायचा आहे. अशा पद्धतीने आपण ते वर्गणी जमा करावी, त्यातला काही हिस्सा आपण संघटनेला द्यावा आणि काही हिस्सा तुमचा जाण्यायेण्याकरता खर्च करावा, परंतु ते पारदर्शक असावी अशी माझी सर्वांना विनंती आहे. कारण ते आपण एक पावती बुक छापावं किंवा तुमच्याकडे नसेल तर आम्ही केंद्रीय कार्यालयात देऊ, परंतु त्याचा हिशोब ठेवावा. म्हणजे कोणत्या अधिकाऱ्यांना किंवा कोणत्या एखाद्या नेत्याने असं नाही म्हटलं पाहिजे का यांनी अधिवेशन घेतलं तर खूप ब्लॅकमेकिंग केली किंवा काही अन्य प्रकार केले, म्हणून असा प्रकार होऊ नये. म्हणून आपल्या अखिल भारतीय पत्रकार संघामध्ये आपण दरवर्षी ऑडिट करतो, ते ऑडिट त्याप्रमाणे आपलं स्टँडर्ड राहिलं पाहिजे, त्या दृष्टीने आपलं कार्यही झालं पाहिजे. त्या त्याकरता आम्ही पुनश्च सर्वांना विनंती करतो की आपण त्या दृष्टीने सर्व कार्य करावं. आणि आजच्या या मीटिंगमध्ये जे सन्माननीय तालुकाध्यक्ष घोषित झाले त्यांचं सर्वांचं मी अभिनंदन करतो. आणि अमरावती, भातकुली आणि दर्यापूर हे जे सर्व तालुका कार्य कार्य कार्यकारणी आहेत त्या आपले सन्माननीय अशोकरावजी पवार यांच्याकडे द्याव्या. म्हणजे वृत्तपत्र म्हणजे उद्याच्या प्रिंट मीडियाला आपल्याला तो प्रेस नोट येण्यासाठी ते सोयीचं होईल. कोणी एखादं ते नाव सुटलं असं व्हावं नाही म्हणून गावी न जाता आपण इथेच ते सर्व अशोकरावजीकडे द्यावं आणि अधिवेशनाची सुद्धा तयारी करावी. आणि पुनश्च सर्वांना विनंती करतो की आपला हा परिवार आहे, यामध्ये कोणी आपल्या संघटनेमध्ये असं पगारी किंवा मानधन तत्पर कोणी नाही आहे, त्याच्यामुळं सर्वांना काम करायचं आहे. ही माझी संघटना म्हणून आपण सर्वांनी काम करावं अशी मी सर्वांना विनंती करतो.
आपल्यासारखे.